व्यासपीठावरील सर्व मान्यवर व समोर उपस्थित असलेले सर्व लायन्स मेंबर, मित्र, हितचिंतक व कराडवरून कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले अ, माझे मित्र यांचं मी सर्वांचं स्वागत करतो. तसेच यावर्षी लायन्स क्लब अ, अजिंक्य च्या अध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल अजिंक्य क्लबच्या सर्व सभासदांचे मी आभार मानतो. पंढरपूरच्या विठ्ठल दर्शनासाठी लाखो वारकरी पायी वारी करत आहे, ही ईश्वर सेवा आहे. अ, लायजे लायन्स मार्फत आम्ही मानवसेवा करतो. आमच्या संघटनेचे ब्रीदवाक्यच "We serve" असे आहे. मी आमच्या क्लबचे संस्थापक लायन एम जे Shri B S Jadhav साहेब यांचे विशेष आभार मानतो की त्यांच्यामुळे आज आम्हास इतके श्रेष्ठ पदग्रहण अधिकारी उपलब्ध झाले व त्यांच्या शब्दांच्या प्रेरणेतून आम्ही सर्वजण वर्षभर काम करू. हे काम करत असताना प्रांतपाल lion M J M K Patil साहेब यांनी दिलेल्या ॲक्शन प्लॅनप्रमाणे आम्ही सेवा कार्य करणार आहोत. यामध्ये रेग्युलर आपण डोळे तपासणी किंवा लहान मुलांच्या संदर्भात किंवा युथ प्रोग्राम, एन्व्हायरमेंट, त्याचबरोबर अशी सेवा कार्य करतच आहोत. पण ह्यामध्ये परमनंट प्रोजेक्ट संदर्भात अ, ह्या कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी मी व अ, जाधव साहेब पुणे येथे माजी international direct director lion P N J F Shri Narendra Bhandari यांच्याशी सुमारे तासभर चर्चा केली व त्यानुसार त्यांनी डायबिटीसवर काम करण्याचे सुचवले आहे. त्यानुसार सातारा किंवा कराडमध्ये डायबिटीस सेंटर चालू करण्याचा आमचा मानस आहे. असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून अ, लायन्स क्लबची ही सेवा कार्याची परंपरा, ही सेवा कार्याची अजिंक्य परंपरा कायम ठेवण्याची ग्वाही मी या प्रसंगी देतो व माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.